Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर आणि madha या दोन्हीही जागा भाजप जिंकणे मुश्किल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
madha Lok Sabha मतदारसंघात तुतारीची हवा तर सोलापूर मतदारसंघात हाताचा पंजा यांची जोरदार चर्चा मतदान झाल्यानंतर सुरू आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी शहर मध्यमधील झालेले मतदान आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी माळशिरस तालुक्यातील झालेले मतदान निर्णायक ठरणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट आणि सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ वगळता सोलापूर शहर मध्य, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा तसेच पंढरपूर मतदारसंघात प्रणिती शिंदे यांच्या बाजूने जास्त मतदान झाल्याची चर्चा आहे. विकासाच्या मुद्द्याऐवजी हिंदू विरुद्ध मुस्लिम असेच मतदान झाल्याचे दिसून येते. madha लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांनी प्रतिष्ठा पणाला लावली, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील विक्रमी मतांनी विजयी होतील असा दावा केला जात आहे. भाजपच्या विरोधात शेतकऱ्यांचा रोष, मराठा समाजाचे आरक्षण, कांद्याचा आणि जीएसटीचा प्रश्न आणि दोन्ही मतदारसंघात परके असलेले उमेदवार यामुळे भाजपला सोलापुरातून आमदार राम सातपुते आणि madha लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर पराभूत होतील अशी चर्चा सुरू आहे. आमदार प्रणिती शिंदे, आमदार राम सातपुते तसेच खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकमेकांविरुद्ध जोरदार लढाई दिली. याचा फैसला आता चार जून रोजी होणार आहे. तोपर्यंत चौका चौकात, गावागावात कोण जिंकणार, कोण हरणार याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सोलापूर आणि madha लोकसभा मतदारसंघातील सर्व ईव्हीएम मशीन तसेच कंट्रोल युनिट रामवाडी शासकीय गोदामामध्ये सील करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. करमाळ्यात एका मतदाराने हातोड्याने ईव्हीएम फोडण्याचा प्रयत्न केला तर सांगोल्यात पेट्रोलने जाळण्याचा प्रयत्न केला. दोघांवर गुन्हे दाखल. सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणाले, मतदान केंद्रात जाऊन अनेकांनी व्हिडिओ शूटिंग व्हायरल केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार. शिवाय विधानसभा निवडणुकीत आता मतदारांची चेकिंग देखील केली जाणार. मतदानानंतर आमदार राम सातपुते म्हणाले, माझा एक लाख मताधिक्यांनी विजय होणार, तर आमदार प्रणिती शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतात आमचा दीड लाख मताधिक्यांनी विजय होणार. बारामती मतदारसंघात झाले छप्पन्न टक्के एवढे कमी मतदान, त्यामुळे सुप्रियाताई जिंकणार की अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी जिंकणार याकडे राज्याच्या नजरा.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
madha Lok Sabha मतदारसंघात भाजपने पस्तीस कोटी रुपये बोगस नोटा वाटल्याचा आरोप करणाऱ्या उत्तम जानकर यांची होणार चौकशी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. राज्यात काल झालेल्या अकरा लोकसभा मतदारसंघापैकी सर्वाधिक सत्तर टक्के मतदान झाले कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात, तर बारामतीमध्ये झाले छप्पन्न टक्के एवढे सर्वात कमी मतदान. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदारांपैकी अकरा लाख सहासष्ट हजार सहाशे मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. madha लोकसभा मतदारसंघातील एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे एक्कावन्न एकूण मतदारांपैकी अकरा लाख ब्याण्णव हजार एकशे नव्वद मतदारांनी केले मतदान. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत धाराशिव मतदारसंघात तीन टक्के मतदान झाले कमी. यंदाच्या वर्षी अवघे साठ टक्के मतदान. त्यामुळे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर जिंकणार की आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष. भारताने परदेशात दोन हजार तेवीस चोवीस मध्ये निर्यात केली एक हजार बहात्तर कोटींची खेळणी. इंदापूर तालुक्यात आमदार दत्तामामा भरणे यांनी कार्यकर्त्यांना दमदाटी आणि शिवीगाळ केल्याने खासदार सुप्रिया सुळे यांनी निवडणूक आयोगाकडे केली तक्रार. अडीच कोटी रुपये द्या, ईव्हीएम मशीन हॅक करून दाखवतो अशी ऑफर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना देणाऱ्या मारुती नाथा ढाकणे या आरोपीला छत्रपती संभाजीनगरात केली अटक. चौदा एप्रिल रोजी पहाटे वांद्रे येथील सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या पाचव्या आरोपीला करण्यात आली अटक.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers.
Room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आज शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Raj Thackeray दहा मे रोजी घेणार पुण्यात आणि सतरा मे रोजी घेणार मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी जाहीर सभा. जालन्यात केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी आज सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तर उद्या उद्धव ठाकरे, डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी घेणार सभा. तांत्रिक बिघाड झाल्यामुळे भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांची अवकाश भरारी मोहीम तूर्त करण्यात आली स्थगित. पंचवीस हजार शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द करण्याचा कोलकाता हायकोर्टाने दिला होता आदेश. मात्र सुप्रीम कोर्टाने आदेश रद्द करून शिक्षकांना पुन्हा बहाल केल्या नोकऱ्या. तीन अपक्ष आमदारांनी पाठिंबा काढल्यामुळे हरियाणामधील नायब सिंह सैनी यांचे सरकार आले अल्पमतात. मात्र बहुमत सिद्ध केल्यानंतर सहा महिन्याच्या आत अविश्वासदर्शक ठराव आणता येत नाही म्हणून सरकार पडणार नाही.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सुप्रिया सुळे यांच्या बूथवर उभे राहिल्याने मतदाराला दमदाटी केल्याप्रकरणी इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यावर गुन्हा दाखल. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोमवारी रात्री उघडी ठेवून भोर आणि वेल्ह्यात पैशाचे वाटप केल्याच्या आरोपावरून बँकेच्या व्यवस्थापकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी खडकवासला मतदारसंघातील धायरीतील नारायणराव सणस मतदान केंद्रावर ईव्हीएमची केली पूजा. सिंहगड पोलिसांनी दाखल केला गुन्हा. झारखंडचे मंत्री आलमगिरी आलम यांचे स्वीय सचिव संजीव लाल आणि त्यांचा मदतनीस जहांगीर आलम यांना ईडीने केली अटक. तब्बल छत्तीस कोटी रुपयांची कॅश सापडली.
शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता. शरद पवारांच्या मुलाखतीवरून अनेकांचे तर्कवितर्क.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.